नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Baramati तालुक्यात न्याय मिळत नाही म्हणून आरटीआय कार्यकर्ता विक्रम कोकरे यांनी आमरण उपोषण सुरू केले. गट विकास अधिकारी, पंचायत समिती बारामती, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करावे यासाठी विक्रम कोकरे यांनी 7 जानेवारी 2019 पासून उपोषण सुरू केले आहे. या अधिकाऱ्यांनी राज्यपाल आदेशाचे उल्लंघन केले व कोट्यवधी रुपये बोगस दाखवून लाटले आहेत, असे मीडियाशी बोलताना आरटीआय कार्यकर्ता विक्रम कोकरे म्हणाले. या प्रकरणी पणदरे गावचे निलंबित ग्रामविकास अधिकारी यांना 15 ऑगस्ट 2018 रोजी निलंबित केले होते. तर त्यांचे आरोपपत्रात पंचायत समिती बारामतीचे गटविकास अधिकारी यांनी 1 ते 4 आरोपपत्रात आरोप कमी ठेवले आणि निलंबित केले. 4 दिवसात शहानिशा न करता जिल्हा परिषद पुणे यांना अहवाल पाठवला आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांनी खोटा अहवाल व त्यांचे निलंबन केल्याचे पत्र विभागीय आयुक्त यांना दिले नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आर्थिक हितसंबंध जोपासत पुनर्स्थापित अधिकार नसताना आदेश देऊन शासन परिपत्रकाचा अवमान केला व वारंवार शासन परिपत्रकाचे उल्लंघन केले आहे. यासाठी संबंधितांना बडतर्फ करावे अशी मागणी विक्रम कोकरे यांनी केली आहे. तसेच न्याय न मिळाल्यास आपले मृत्यूपत्र दाखल केले आहे. यात माझ्या शरीराचा कुठलाही भाग निकामी झाला किंवा माझे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र शासनाची राहील व मला उपोषणादरम्यान हॉस्पिटल किंवा तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न केल्यास मी स्वतः आत्मदहन करेन असे म्हटले आहे. बारामती तालुका प्रतिनिधी अक्षय थोरात, बारामती.
बारामती तालुक्यातील पणदरे ग्रामपंचायतचे निलंबित ग्रामविकास अधिकारी यांना निलंबित करण्यात आले होते भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती. तर बारामतीचे गट विकास अधिकारी यांनी त्यांच्या आरोपपत्रामध्ये आरोप कमी ठेवले आणि पुणे जिल्हा परिषदेला कमी आरोपपत्र 1 ते 4 आरोपपत्र कमी आरोपपत्र मांडण्यात आले व उपमुख्य कार्यकारी ग्रामपंचायत विभाग पुणे जिल्हा यांनी या प्रकरणी चुकीच्या अहवाल बनवल्यामुळे मुख्य कार्यकारी यांनी डी न करता चुकीचा आदेश देऊन त्यांना पुनर्स्थापित बारामती तालुक्यात माळेगाव बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये करण्यात आले व हा शासन राज्यपाल परिपत्रकाचा अवमान आहे. तरी हा सगळ्यात मोठा राज्यपालांच्या आदेशाचा अवमान उल्लंघन केलेला आहे. तरी या अधिकाऱ्यांवरती बडतर्फीची कारवाई व्हावी आणि बारामती तालुक्यामधील 14 वित्त आयोगाचा निधी थेट केंद्र सरकारचा निधी ग्रामपंचायतीच्या खात्यावरती वर्ग होत आहे. तरी पण या बारामतीचे गट विकास अधिकारी यांनी कुठलीही कारवाई न करता खोटा अहवाल राज्य सरकारला खोटा तारांकित प्रश्न उपस्थित झाला, त्यावेळी खोटा अहवाल बारामतीचे गट विकास अधिकारी यांनी सादर केला आणि प्रत्यक्षात कमी खर्च झालेला आहे. 14-15% वरती तालुक्याचा खर्च नाही व BDO यांनी साधारणतः तालुक्याचा 83% निधी खर्च झाल्याचे कळवलेले आहे. हा सगळ्यात मोठा लोकशाहीमध्ये चुकीचा झालेला निर्णय आहे आणि याच्या विरोधात मी जाहीर बंड केलेले आहे आणि यांना सेवेतून बडतर्फ करावे. असाच वृक्ष लागवड असेल, नर्सरी असेल, यामध्येही कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. कुठेही झाड अस्तित्वात नाही, नर्सरी नाही, यांनी लाखो रुपये लाटलेले आहेत. यांना सेवेतून बडतर्फ करावे अशी माझी मागणी आहे आणि पुनर्स्थापित केलेल्या हा शासन निर्णयाचा अवमान असल्यामुळे या अधिकाऱ्यांवरती बडतर्फीची कारवाई, संबंधित अधिकाऱ्याचे निलंबनाचा कार्यकाळ वाढवावा आणि त्यांना अकार्यकारी पदावरती ठेवावे आणि याच्यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झालेला आहे तरी या संबंधित अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी माझी मागणी आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.